पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज आपण उपासाचे साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे आणि पूर्ण वरची साल काढून टाकले आहे. आणि आता आपण थोडे थोडे त्याचे कापून घेतोय. अशा प्रकारे मी थोडे थोडे कापून घेत आहे. बटाटा अगोदर शिजवलेला नाही आहे, पूर्ण कच्चा आहे. थोडे बारीक बारीक कापून घेते मी. एकदम छान अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. त्याच्यात मी थोडं पाणी टाकून आणि बटाटे ते धुवून घेतले. आणि इथं मी कढई ठेवली. एकदम साधे आणि सिंपल आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत, पण खूप चविष्ट आहे. इथं 2 चमचे तेल टाकले मी. सगळ्यात अगोदर आपण त्याच्यात आता मिरच्या टाकणार आहोत. थोड्या तेलमध्ये तळाव देते मिरच्या. त्याच्यात बटाटे धुवून आणि टाकून देते. त्याच्यात थोडा ना मीठ पण टाकते, कारण की बटाटा जास्त वेळ न खाता 2-3 मिनिटात एकदम शिजले जातात. आता आपण असं झाकण आणि त्याच्यावर ठेवून देणार आहोत, गॅस थोडं कमी करून. तोपर्यंत आपल्या इथं तव्यावरती शेंगदाणे भाजून घेतोय त्याच्यात टाकण्यासाठी. आपण वरचे साल न काढता तसेच आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. हे पहा अशा पद्धतीचं. आणि साबुदाण्याची खिचडी एकदम चिकट नाही होणार, एकदम मोकळी मोकळी होणार आहे. शेंगदाणे तसेच टाकायचे आहेत साल न काढता आणि अधूनमधून चाळत राहायचे, कारण की बटाटे खाले न लागता मस्त शिजले जातात.
हे पहा असे थोडे खाली लागून जातात, त्याच्यामुळे अधूनमधून चाळत राहायचं. बटाटा पण मस्त शिजला आहे आता आपला. मीठ टाकल्यामुळे लवकर बटाटा शिजतो. हा पहा किती लवकर शिजला बटाटा. उलथीच्या साहाय्याने त्याच्यामध्ये टाकून पाहायचा बटाटा शिजला का नाही. इथं रात्रभर डोंबरत घातले होते साबुदाणा. साबुदाणा पण मस्त मऊ झाला आहे. आता त्याच्यात आपण पूर्णपणे साबुदाणा टाकणार आहोत आणि लगेच आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले शेंगदाण्याचे कूट टाकणार आहोत. हे पहा अशा पद्धतीचं. त्याच्यात आपण थोडासा अगोदरच मीठ टाकला होता, परत त्याच्यात थोडं मीठ टाकणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचे. याचं काय होतं, चिकट पण होत नाही. हे पहा बटाटा पूर्णपणे शिजला आहे. आता मिक्स करून 2 मिनिटं ठेवायचा फक्त.
ना थांब.
हे पहा आता आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. चिकट न होता एकदम मोकळी मोकळी झाली आहे आणि बटाटा पण त्याच्यात मस्त शिजला आहे.